श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रमृत अध्याय 39वा. 39 आणि 40 अध्याय मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 39. नागेंद्र शास्त्री. मी कालनागमण्याचा स्वीकार करून प्रवासाला सुरुवात केली. श्री पीठिकापुरम क्षेत्रात पोचलो अशी मनाला तीव्र ओढ लागली होती. श्री पीठिकापुरम क्षेत्रास केव्हा पोचेन अशी मनाला तीव्र ओढ लागली होती. कालनागाचे स्वरूप. प्रवासात असताना आम्ही एका ब्राह्मणाचे आदरातिथ्य स्वीकारले. त्या ब्राह्मणाचे नाव नागेंद्र शास्त्री असे होते. तो मंत्रशास्त्र विद्येत अत्यंत निपुण होता. त्याच्या घरात अनेक नाग साप निर्भयपणे फिरत होते. ते कोणाला चावत नसत. नागेंद्र शास्त्री या नाग सर्पांना आपलेपणाने सांभाळीत असत. ते त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असत. दिव्य नागांना मणी असतो. अनेक वर्षापासून तो ब्राह्मण नागोपासना करीत असे. काल नाग नावाचा मणी पूजेसाठी प्राप्त व्हावा म्हणून नागदेवतेची अखंड आराधना केली होती. नागमण्याचा प्रभाव. नागेंद्र शास्त्री आम्हास म्हणाला, हे बंधूंनो, आजचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्यासारख्या थोर व्यक्तींचे चरणकमळ माझ्या या कुटीस विसावले. मी 15 वर्षाचा असताना श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. पीठिकापुरम क्षेत्रातील कुकुटेश्वराचे मंदिर आणि पादगया क्षेत्राचे दर्शन घेतले.
मंदिरातील स्वयंभू दत्तात्रयांच्या मूर्तीजवळ एक कालनाग पाहिला. त्याच्या फणीवर एक मणी होता. कालावर शासन करणाऱ्या नागास कालनाग असे म्हणतात. कालनागाच्या फण्यावर मणी असून तो महर्षीप्रमाणे निरंतर योग ध्यानात मग्न असतो. मानवांनाच नव्हे तर नागांना सुद्धा वेगवेगळ्या स्थिती असतात. साधारणपणे कालनाग मानवाला दिसत नाही. कालनागाच्या फण्यावर असलेल्या मण्यामध्ये मंगळ ग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांना निवारण करण्याची शक्ती असते. या नागमण्यामुळे अशुभ स्पंदनांना लय होऊन शुभप्रद स्पंदने प्रस्फुटित होतात. त्या मंगलमयी स्पंदनाने मंगळ ग्रहाच्या पीडितांना त्यांच्या पीडा नष्ट होऊन शुभफल प्राप्त होते. मंगळ ग्रह पत्रिकेत योगस्थानी नसेल तर जीवनात अनेक अडचणी येतात. जसे घरच्या लोकांचा विरोध, बांधवांचा मित्रांचा विरोध, ऋणबांधा, कन्येचा विवाहास विनाकारण विलंब, कोणत्याही कामात असमर्थता असून सुद्धा यशप्राप्ती न होणे इत्यादी. स्वयंभू दत्तात्रयांच्या दर्शन घेतल्यानंतर मला नागमणी मिळावा अशी अत्यंत तीव्र इच्छा होती. तो मणी मिळाल्यास मला जीवनातील सर्व काही मिळाल्यासारखे होईल. श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा महिमा व नागदोष निवारणार्थ नियम. मी नरसिंह वर्माच्या घराजवळून जात होतो. श्रीपाद प्रभू त्यांच्या घरच्या समोरील अंगणात लीला विनोद करीत होते. त्याबरोबरच झाडांना पाणी घालणे सुद्धा चालू होते. त्यांच्या अंगणात एक औदुंबर झाड होते. त्याला चांगले पाणी मिळावे यासाठी नरसिंह वर्मा त्या झाडास आळे करीत असताना त्यांच्या हातास ताम्र पादुका लागल्या. त्या 12 वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभ लक्षणांनी युक्त अशा पादुका होत्या. तितक्यात नागेंद्र शास्त्रींची हाक कानावर आली. मी आश्चर्याने त्याच्या जवळ गेलो. नरसिंह वर्मा त्या पादुकांना शुद्ध जलाने व नंतर नारळाच्या जलाने धुवत होते. त्या धुतल्यानंतर त्यांनी त्या श्रीपादांच्या पाद पद्माजवळ ठेवल्या. त्या पादुकांची पूजा करण्यासाठी वर्मा अत्यंत उत्सुक असल्याचे दिसत होते. परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही वेगळाच होता. त्या पादुकांना त्यांनी मोठ्या प्रेमाने कुरवाळले. नागेंद्रांना एका पीठाची स्थापना करून त्या पादुकांची पूजा कर असे श्रीपादांनी सांगितले व ते म्हणाले, नागेंद्र शास्त्री, तू काल नागाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसापासून वाट पाहत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालनाग ज्या दिवशी पादपद्माची आराधना करून त्याच्या दिव्य मण्याने ज्या स्वामींची पूजा करतो तो महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहे. त्यांचीच तू नित्यनेमाने पूजा अर्चना करीत जा.
आदी व्याध्यांनी पीडित जन तुझ्याकडे येतील. त्यांना तू पादुकांचे दर्शन तीर्थ दे. ते प्राशन करताच त्यांची व्याधीपासून सुटका होऊन ते त्वरित शांत होतील. श्रीपाद प्रभूंनी नंतर नागदोष परिहारार्थ देण्यात येणाऱ्या दक्षिणेबद्दल सविस्तर विवेचन केले आणि म्हणाले, अहो नागेंद्र शास्त्री, माझ्या या वचनांचे तुम्ही पालन करा. लोककल्याणासाठीच नागशास्त्र विद्येचा उपयोग करा. दत्त आराधना करणाऱ्या भक्तांना मिळणारे विशेष फळ. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे नागेंद्र शास्त्री, कालांतराने शंकर भट्ट, धर्मगुप्त तुझ्याजवळ नक्की येतील. माझ्या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्यमणी नक्की प्राप्त होईल. तोपर्यंत तू माझ्या दिव्य पादुकांची आराधना नित्य नियमाने कर. शरीर धर्माचा एक काळ असतो, तसेच मनाचा प्राणाचा सुद्धा एक काळ असतो, परंतु आत्मा मात्र कालातीत आहे. त्या त्या ग्रह नक्षत्राप्रमाणे तो तो काळ असतो. वृद्धी किंवा क्षय काळाप्रमाणे होत असतात. अनेक ब्रह्मांडाचा जन्म होऊन त्यांची वृद्धी होते. काही काळ त्यांची एक स्थिती असते, नंतर ते सर्व लय पावतात. हा अंत म्हणजे काल महिमाच आहे. या प्रकारचा काळस्वरूप मी माझ्या अधीन आहे. माझी आराधना करणाऱ्यांना काळपुरुष मी सर्वदा अनुकूल ठेवतो. भूत प्रेत पिशाचादी महाशक्तीसुद्धा दत्त आराधना करणाऱ्या साधकाचे काहीही वाईट करू शकत नाही. या सृष्टीत असलेल्या सर्व प्राण्यांपेक्षा जास्त बलवान मीच आहे. माझ्याकडून बलप्राप्ती करून घेऊन जीवांशी वृद्धिंगत होतात. गर्वाने मदोन्मत्त झालेल्या मानवापासून मी माझे बळ काढून घेतो. गर्वाला, अहंकाराला आणि सर्व अनिष्ट स्वरूपांच्या घटनांना मीच कारणीभूत असतो. माझी आराधना करीत सर्वदा शांतिरूप होऊन राहणाऱ्यांना मी नित्य संतुष्ट होऊन आनंद स्वरूप करतो. त्या महापुरुषांनी माझी वर्माच्या घरी जेवणाची व्यवस्था केली होती. श्री वर्मा हे स्वतः अन्नदाते आहेत. दत्तात्रयांना सुद्धा अन्नदानाची खूप आवड होती. कोणताही जीव भुकेला असल्यास त्यांना अत्यंत दया येत असे. ते त्यांच्या जेवणाची व्यवस्था करीत. मी महास्वामींची आज्ञा घेऊन निघालो. ज्या स्थळी मी आश्रम उभारला तेथे जो कोणी माझ्याकडे येई त्याला मी वर्णाश्रम धर्म समजावून सांगत असे. श्रीपाद प्रभू मला म्हणाले, तुझी मंत्र शास्त्रविद्या चांगल्या कामासाठी उपयोगात आण. पीडितांची निरपेक्ष भावनाने सेवा कर. लोकांनी स्वेच्छेने दिलेले तेवढेच धन स्वीकार कर. कधीही जास्त धनाची अपेक्षा करू नकोस. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 39वा अध्याय संपलेला आहे. आता मी 40वा अध्याय वाचून दाखवत आहे.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 40वा. भास्कर शास्त्री, शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांचे अनुभव. आम्ही अनेक प्रकारच्या वाहनातून प्रवास करीत होतो. कधी पायी, कधी दोन बैलांच्या गाडीने, तर कधी घोडागाडीने असा आमचा प्रवास चालू होता. असा प्रवास करीत करीत त्रिपुरांतक क्षेत्री येऊन पोहोचलो. तेथे त्रिपुरांतकेश्वराचे दर्शन घेतले. या ठिकाणी आम्हास अनेक दिव्य अनुभव आले. आमच्याजवळ श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुका होत्या. आम्ही प्रवास करीत असताना श्रीचरण सुद्धा आमच्याबरोबर प्रवास करीत असल्यासारखे भासत असे. आम्ही पावले टाकीत असताना ती पावले आमचे नसून श्रीचरणच आमच्या शरीरातून प्रवेश करून पावले टाकीत असल्यासारखे वाटे. आम्ही एकमेकांशी बोलत असताना सुद्धा आम्ही काय बोलत असू ते आम्हालाच कळत नसे. श्रीपाद प्रभूच आमच्याद्वारे बोलत असल्याचे जाणवत असे व आम्ही जेवण करीत असताना ते आमच्या मुखानेच भोजन करीत असल्याचा अनुभव येत असे. आमच्या शरीरातील मांस, रक्त, नाड्यांमधून सर्वत्र श्रीपाद प्रभूच भरून असल्याचा अनुभव येत असे. शास्त्रातील जीवात्माच परमात्मा आहे हा सिद्धांत आम्ही ऐकून होतो, परंतु आज मात्र आमच्या संपूर्ण शरीरात श्रीपाद प्रभूंचेच चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रींचा स्पर्श नसताना सुद्धा अनुभवास येत होता. या प्रकारची लीला आम्ही पूर्वी कधी पाहिली नव्हती अथवा ऐकली नव्हती. श्री पुरांतकेश्वराच्या अर्चक स्वामींचे नाव भास्कर शास्त्री असे होते. त्यांना आमचा फारच अभिमान होता. ते श्री पिठिकापुरमला वास्तव्यास होते. अर्चना करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली होती. ते षोडशी राजराजेश्वरी देवीचे भक्त होते. श्री पिठिकापूर निवासिनी कुकुटेश्वर महाप्रभूंची स्वामिनी श्री राजराजेश्वरी देवीने स्वप्नात त्यांना मंत्रदीक्षा दिली होती. आम्ही दोघांनी त्यांच्या घरी अतिथी म्हणून राहावे अशी आम्हास त्यांना विनंती केली. आमच्याजवळ श्रीपाद प्रभूंच्या पादुका असल्याचे त्यांना कळले होते. त्या पादुका आम्ही त्यांच्या पूजा मंदिरात ठेवल्या होत्या. त्या पादुकेमधून दिव्य अशा आवाजात श्रीपाद प्रभू म्हणाले, बाळांनो, तुम्ही केवढे धन्य आहात. या पादुकांची भास्कर शास्त्री पूजा करीत असत. या पादुका सध्या ताम्ररूपात आहेत. भास्कर शास्त्रींच्या मंत्रोपासनेच्या बलाने त्या पादुका काही वर्षानंतर सुवर्ण रूपात प्रवर्तित होतील. हिरण्यलोकातील काही महापुरुषांनी त्या पादुका हिरण्यलोकात नेऊन अर्चना अभिषेक केला होता. त्यानंतर त्या पादुका कारण लोकात असलेल्या माझ्याजवळ आणण्यात आल्या. त्या पादुका घालून मी कारण लोकात येऊन येथील दिव्य आत्म्यांना आशीर्वाद देतो. त्यानंतर हिरण्य लोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देतो.
त्यावेळी माझी पादुकांना तेजोमय सिद्धी मिळते. त्यानंतर या पादुकांची 18,000 महासिद्ध पुरुष सुवर्ण विमानातून घेऊन जाऊन माझ्या जन्मस्थानी पीठिकापुरम गावी समंत्र पूजा अर्चना करून जमिनीच्या 300 फूट खाली खोलवर प्रतिष्ठापना करतील. तेथे सुवर्णमय कांती असलेले दिव्य नाग माझी दररोज अर्चना करतील. याच्या समवेत 64,000 योगिनी असतील. त्या पादुका सुवर्णमय सिंहासनावर ठेवल्या जातील. मी तेथे ऋषी संघटनेबरोबर आणि योगिनी समवेत दरबार भरवून सर्वांना सत्संगाचा लाभ घडवीन. या भूमीला संलग्न असलेले परंतु अदृश्य आणि अगोचर असलेले अजून एक सुवर्ण पीठिकापुरम आहे. हे योगदृष्टी असलेल्या भक्तांनाच अनुभवता येते. माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहेत त्या ठिकाणीच पीठिकापुरम प्रतिष्ठापित होईल. यासाठी तुम्ही सर्वजण आनंदात राहा. भविष्यात अनेक चित्रविचित्र घटना घडणार आहे. माझ्या महासंस्थानात पादुकांच्या दर्शनासाठी भक्तगणांची मुंग्यांसारखी रांग लागेल. ही देववाणी ऐकून आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो. अंगावर रोमांच दाटले. नेत्रातून अश्रुपात होऊ लागला. अशा स्थितीत आम्ही किती वेळ होतो हे कोणालाच कळले नाही. श्री भास्कर शास्त्री राजराजेश्वरीचे परमश्रेष्ठ भक्त होते. मी त्यांना राजराजेश्वरी देवीच्या वैभवाबद्दल विवरण करून सांगण्याची विनंती केली. श्री राजराजेश्वरी देवी विवेकांची खाण. ते म्हणाले, हे बंधूंनो, राजराजेश्वरीच्या चैतन्याचा विचार करणारे तुमचे मन यापुढे विशाल सीमा ओलांडून पलीकडे जाणार आहेत. राजराजेश्वरीच्या शुद्ध आचरणाने आपले सर्वसाधारण मन मेघाशक्तीत परावर्तित होईल. तसेच आपली बुद्धी विवेकपूर्ती होण्यासाठी ती महामाता आपणास सहाय्य करेल. आपल्या संकुचित वृत्तीने निर्मूलन करून विशाल दृष्टी प्रदान करेल. साधारणपणे शक्ती आणि विवेक एकाच व्यक्तीत एकत्रित दिसत नाहीत, परंतु राजराजेश्वरी देवीचा अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक दोन्ही एकाच व्यक्तीमध्ये नांदतात. दिव्य चैतन्याची अनेक रूपे असतात. ती समजण्याची बुद्धी या देवीकडून आपणास प्राप्त होते. विश्वातील विशाल भावांची वृद्धी करण्यास श्री राजराजेश्वरी देवी आपणास मुक्त हस्ताने सहकार्य करते. अत्यंत अद्भुत असे दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी, शाश्वत अशी दिव्य मातृशक्ती मिळवण्यासाठी, विश्वातील महान कार्य सफल होण्यासाठी तिचा अनुग्रह अत्यंत आवश्यक आहे. श्री राजराजेश्वरी देवी अनंत अशा विवेकांची खाण आहे. तिने काही जगण्याचा संकल्प केल्यास ती ते जाणून घेते.
तिने काही जाणण्याचा संकल्प केल्यास ते ती जाणून घेते. तिला अगम्य असे या विश्वात काहीच नाही. सर्व विषय, सर्व जीव, त्यांचे स्वभाव, त्यांना हलविण्याचे सामर्थ्य, या प्रपंचातील प्रत्येक धर्म, त्यांना संबाधित योग्य असा काळ, या सर्व गोष्टी राजराजेश्वरी देवीच्या स्वाधीन असतात. तिच्यामध्ये पक्षपात दृष्टी अजिबात नसते. तिला कोणाबद्दल अभिमान किंवा द्वेष भावना नसते. साधना बलाने जे भक्त तिचे दर्शन घेऊ इच्छितात त्यांना ती विश्वासपात्र समजून स्वतःच्या अंतरंगात स्वीकारते. ही राजराजेश्वरीची शक्ती वाढवून साधक त्यांच्या विवेक बलाने विरोधी शक्तीचे निर्मूलन करू शकतात. ती आपल्या भक्तांना इच्छित फल प्राप्त करून देते. ती विश्वात कुणाबरोबरही अनुबंध न ठेवता म्हणजे अखंडत्वाने आपले कार्य करीत असते. ती आपल्या प्रत्येक साधकाशी त्याच्या स्वभावाप्रमाणे, गरजेप्रमाणे आपला व्यवहार ठेवते. ती कोणावरही जबरदस्तीने शासन करीत नाही. साधना पूर्ण झाल्यावर ती आपल्या भक्तांना योग्यतेप्रमाणे प्रगतीपथावर चालविते. अज्ञानांना त्यांच्या अज्ञान मार्गानेच जाऊ देते. त्या मार्गाने जाणाऱ्या भक्ताचे पालन पोषण करून त्यांना अपराधाबद्दल त्यांना क्षमा करते. तिची करुणा अनंत आहे. ती या संसाररूपी सागरातून तारून नेणारी आहे. तिच्या दृष्टीने अखिल जगतातील सारे मानव प्राणी तिच्या अपत्याप्रमाणे आहे. राक्षस, असुर, पिशाच या सर्वांनाच ती आपल्या मुलांप्रमाणे वागविते. तिला कितीही दया आली तरी तिचा विवेक जागृत असतो. परमात्म्याने सांगितलेला मार्ग ती कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही. ती प्रयोगात आणते त्या शक्तीचे ज्ञान केंद्र ती स्वतःच असल्याने आपण तिचा अनुग्रह प्राप्त केल्यास आपणास सत्य ज्ञान बोध होतो. राजराजेश्वरी देवीची शक्ती प्राप्त करावयाची असेल तर आपणास कर्तव्य दक्षता, सत्यशोधक यासारख्या गुणाचा अवलंब केला पाहिजे. यामुळे आपणास मातेचा अनुग्रह प्राप्त होईल. मी श्री पीठिकापुरमला वास्तव्य करून असल्याने श्रीपाद प्रभूंच्या कृपेस पात्र झालो. तसेच त्यांच्या कृपाप्रसादानेच माझी राजराजेश्वरी देवीची दीक्षा फलित झाली. आज माझा दीक्षा दिन आहे. आपल्या प्रगतीचा आढावा घेण्याचा दिवस व तसेच अधिक वेळ ध्यानात राहण्याचा दिवस होता. श्रीपाद प्रभू कोणत्या परिस्थितीत पीठिकापुरमहून निघून संचार करण्यास जातील हे मी तुम्हाला उद्या सांगेन. तुम्ही येथे येण्यापूर्वी श्रीपाद प्रभूंना मी अर्पण केलेला प्रसाद थोडासा जरी घेतला तरी हा महाप्रसाद घेऊन तुम्ही सुद्धा धन्य व्हाल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 40वा अध्याय संपलेला आहे. Thank you.